आज तर आपलं रत्ना रसोईमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला चिकन टिक्का कसा बनवायचा ही रेसिपी दाखवणार आहे. आम्ही स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि हळद पण टाकली, मीठ मीठ पण टाकलेलं आहे. बघून हे बघा, काढून टाक. हे पाणी पहिलेच धुवून घेतलेलं आहे. कढईवरती तेल तापायला ठेवलेलं आहे बघा. हा बघा, हा मसाला टाकणार आहे, चिकन टिक्का मसाला टाकत आहे आता. ही सर अर्धा किलोला एक पुडी टाकून द्यायची. आणि पाच मिनटं याला झाकून द्यायचं आपण. पाच मिनटं झाकल्यानंतर मग तळायला सुरुवात करायची. त्याच्यात चवीनुसार हां बघा, पाच मिनटं मी झाकायला ठेवून दिलं होतं. हे बघा, पाच मिनटं झाकलं गेलं. आता तळून घेऊ आपण. बघून घ्या, कढईमध्ये तेल तपलेलं आहे बघा. कडक करपून घ्यायची हां, तेव्हा चविष्ट देते. फुल फुल टेम्पी बघून घ्या कसं तळलं. चांगले लालसर करून तळून घ्यायचे बघ. पूर्ण लाल झाले का तेव्हा चविष्ट देताना बरेच बघून घ्या. आज रत्ना रसोईमध्ये कसं चिकन टिक्का बनवतात. हे बघा, हे बघा. आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा और शेअर करा.